दिवाळीच्या उत्सवाला सामाजिक अर्थ देत भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्ष कार्यालय अर्नाळा येथे दिवाळीचा पहिला दिवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्पण करण्याचा अनोखा कार्यक्रम रविवारी 19 ऑक्टोबरला संध्याकाळी 7 वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन कॉम्रेड शेरुवाग जिल्हा सहसचिव यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. त्यांनी आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार वर्गाला दिलेल्या न्याय आणि सन्मानाच्या हक्कांचा उल्लेख करत त्यांचे समाज प्रबोधनातील योगदान अधोरेखित केले. कार्यक्रमास तालुका सहसचिव कॉम्रेड प्रशांत धोंडे, जिल्हा अध्यक्षा कॉम्रेड सीता जाधव तसेच पार्वती पाडेकर, आरती वांगड, भारती जाधव, राजेश गायकवाड, सतीश गुजड आणि सुचिता चव्हाण यांच्यासह स्थानिक गावातील 200हून अधिक नागरिक उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस कॉम्रेड प्रशांत धोंडे यांच्या हस्ते प्रथम दिवा प्रज्वलित करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान जाहीर सभा, अभिवादन समारंभ आणि संवाद सत्रांचे आयोजन झाले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित कामगार आणि नागरिकांना मिठाई आणि फराळ वाटप करून दिवाळी साजरी करण्यात आली.
कष्टानं नटवलं जगाला.
भाकर नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला.
नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला.
भाकर कपडा नाही नेसायला.
नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला.
शेतकऱ्यांच्या जगाला,
शेतकऱ्याच्या घामानं नटवलं जगाला.
भाकर नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला.
भाकर नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला.
लुटारू मक्तेदारानं बाई आजवर त्यांना फसवलं. लुटारू मक्तेदाराने बाई आजवर त्यांना फसवलं. कष्टकऱ्यांना फसवून बाई रास धनाची जमूनी.
कष्टकऱ्यांना फसवून बाई रास धनाची जमूनी.
निवडणुकीला उठून बाई बसती सत्ता टिकून.
निवडणुकीला उठून बाई
बसती सत्ता टिकून. कामगाराच्या कष्टानं नटवलं जगाला.
कामगाराच्या कष्टानं नटवलं जगाला.
भाकर नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला.
भाकर नाही पोटाला बाई, नाही नेसायला.
कपडा दुप्पट राबा लावूनी निम्मी मजुरी देऊनी, पत्रा लावूनी, निम्मी मजुरी देऊनी, केली आमची धुळदाण बाई रगत आमचं पिऊनी, केली आमची धुळदाण बाई रगत आमचं पिऊनी. देशाचं भगत म्हणत्यात, लोकांचं रगात पित्यात. कामगाराच्या कष्टानं नटवलं जगाला.
कामगाराच्या कष्टानं नटवलं जगाला.
भाकर नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला.
भाकर नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला.
मंदी दुष्काळ सांगतात राबणाऱ्या जनतेला. मंदी दुष्काळ सांगतात राबणाऱ्या जनतेला. पुढे करून या निमित्ताला बाई सतावलं फायद्याला. पुढे
कामगाराच्या कष्टानं बाई सतावलं जगाला.
जनतेची म्हणे कैवारी, जनताची यांची न्यारी. जनताची म्हणे कैवारी, जनताची यांची न्यारी. बडे जमीनदार भांडवलदार बाई मक्तेदार व्यापारी. बडे जमीनदार भांडवलदार बाई मक्तेदार व्यापारी. कामगाराच्या कष्टानं नटवलं जगाला.
कामगाराच्या कष्टानं नटवलं
जगाला. भाकर नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला.
भाकर
नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला. भाकर नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला.
भाकर
नाही पोटाला बाई, कपडा नाही नेसायला. लाल सलाम.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.